नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, अन्न व औषध प्रशासन विभागाअंतर्गत मित्रांनो सरळ सेवा भरतीची जाहिरात मित्रांनो काल जी आहे सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामार्फत मित्रांनो दोन संवर्गातील पदे जे आहे जी की भरली जाणारी आहे, ज्यामध्ये मित्रांनो रसायनशास्त्र विश्लेषण व त्यासोबतच वरिष्ठ जो काही वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आहे ही दोन पदे मित्रांनो भरली जाणारी आहे. तर मित्रांनो आपला डिटेल व्हिडिओ आल्याच्या नंतर अनेक विद्यार्थी जे आहेत जे की कमेंट्स करत आहेत की सर मी दोन्ही पदासाठी पात्र आहे, मी दोन्ही पदांसाठी अर्ज करू शकतो का? जर अर्ज केल्यास परीक्षा एका दिवशी असेल का, वेगवेगळ्या दिवशी स्वातंत्र्य वेळापत्रक प्रसिद्ध होईल किंवा या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही, अशा अनेक प्रकारचे प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही या प्रश्नाचे आपण उत्तरे देणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2024 या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो TCS pattern आधारित अतिसंभव प्रश्न संच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा A to Z अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो DFSL एक्झाममध्ये 100% प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण FDA साठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे. मित्रांनो तर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण A to Z अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो 100% तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की FDAचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. FDAचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत TCSचे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची 100% परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा 100% अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही 100% परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially MCQ question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या A to Z अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच 2014 व 17 मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे MCQ व प्रश्न उपलब्ध आहे, आपण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला 10 टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी 1-1 हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला MCQ question bank मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो 100% तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळवून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला
ऑनलाईन अर्ज आहे मित्रांनो, जे की कालपासून सुरू झाले आहे, त्या ठिकाणी पाहू शकता 23 सप्टेंबर कालपासून सुरू झाले आहे. तर 22 ऑक्टोबर ही जी आहे मित्रांनो शेवटची तारीख अर्जाची या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर आता पाहू आपण पहिला प्रश्न, जो की आपण समजा तुम्ही फार्मसी बॅकग्राऊंडचे असाल तर फार्मसी कॅन्डिडेट जे आहे दोन्ही पदांसाठी इलिजिबल होत आहे. त्यामुळे तुम्ही जर दोन्ही पदांसाठी अर्ज भरला तर तुमचा परीक्षा वेळापत्रक एका दिवशीच असेल का किंवा दोन्हीसाठी स्वतंत्र असेल? तर त्यांनी सर्वप्रथम मित्रांनो ॲडव्हर्टाइजमेंटमध्येच त्यांनी क्लेरिफिकेशन देऊन टाकून दिलेलं आहे की या प्रकारचं विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन पदासाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. म्हणजेच की मित्रांनो, तुम्ही दोन्ही पदासाठी समजा पात्र ठरत असाल तर तुम्ही दोन्ही पदासाठी अर्ज करू इच्छित असाल तर तुमची परीक्षा जी आहे वेगवेगळ्या दिवशी होणारी असेल. म्हणजेच की सर्वप्रथम विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या पदाची होईल, त्यानंतर जे आहे दुसरं वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकची होणारी असेल. म्हणजे की नंबर ऑफ ॲप्लिकेशन यावर हे सर्व काही डिपेंड असेल. समजा वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी जास्त अर्ज गेले असतील तर यासाठीची परीक्षा नंतर होईल आणि विश्लेषण रसायनशास्त्रासाठी समजा कमी गेले असेल याची परीक्षा अगोदर होणारी असेल. म्हणजे की नंबर ऑफ ॲप्लिकेशनवर डिपेंड असेल की कोणती परीक्षा कधी घेणारी असेल. आणि परीक्षा जी आहे TCSद्वारे घेतली जाणारी आहे, त्यामुळे परीक्षा जी आहे जे की वेगवेगळ्या सत्रामध्ये या ठिकाणी पूर्ण केली जाणारी असेल. म्हणजे की मॉर्निंग, आफ्टरनून आणि इव्हनिंग या प्रकारची शिफ्ट असेल परीक्षाची, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्न असतील आणि वेगवेगळ्या प्रकारची शिफ्ट त्यामध्ये इन्क्लूड केलेली असणारी असेल. नंबर ऑफ ॲप्लिकेशन ह्यावर सर्व काही डिपेंड असतं मित्रांनो. आणि परीक्षा वेळापत्रक देखील या ठिकाणी स्वतंत्रपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुमची परीक्षा वेगवेगळ्या दिवशी होणारी असेल आणि तुम्ही दोन्ही पदासाठी समजा पात्रता ग्रहण करत असाल तर दोन्ही पदासाठी वेगवेगळे फीस भरून तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर या प्रश्नाचं उत्तर क्लिअर झालं असेल. त्यानंतर दुसरं आहे, आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकामध्ये बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी विभागाच्या संकेतस्थळावर सूचनापत्र प्रसिद्ध करण्यात येईल. अशा सूचनांचा वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवाराची दक्षता घ्यायची आहे. म्हणजे की आता जे काही वेगवेगळे अपडेट असतील ते आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील देतच असतो. त्यासोबत तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर मित्रांनो तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची देखील ऑफिशियली लिंक मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो सर्व काही अपडेट व सोबतच स्टडी मटेरियल देखील आपण त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. त्यानंतर मित्रांनो खूप सारे विद्यार्थी जे लास्ट इयरचे क्वेश्चन पेपर आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, त्या संदर्भात देखील अनेक कमेंट्स करत होते. तर मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपल्याकडे आहे, ज्यामध्ये 2014 साली यांची परीक्षा झाली होती, त्यानंतर 2017 साली देखील परीक्षा झाली होती. त्यावेळेस मित्रांनो जे की MKCLद्वारे ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा घेण्यात आली होती. तर त्यावेळेस मित्रांनो आपल्याकडे क्वेश्चन पेपर देखील उपलब्ध आहेत. तुम्ही आपल्या ऑफिशियल सेलरशी मित्रांनो कॉन्टॅक्ट करून ते घेऊ शकता किंवा जो आपला क्रॅश कोर्स आहे त्यामध्ये देखील मित्रांनो तुम्हाला ते क्वेश्चन पेपर मिळणारे असणारे आहे, ज्यामध्ये आपल्याकडे टेक्निकलचे सर्व क्वेश्चन्स आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असतील तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता किंवा मित्रांनो आपला जो ऑनलाईनचा कोर्स आहे तो देखील तुम्ही मित्रांनो ऑनलाईन वन क्लिकमध्ये तुम्ही सर्व काही त्या ठिकाणी मिळवू शकता. जर मित्रांनो नक्की मिळवाच, तुम्हाला परीक्षेसाठी ते अतिशय उत्तम व अतिशय मित्रांनो चांगला असणारा असेल.
त्यानंतर मित्रांनो, बरेच विद्यार्थी जे आहे जे की निगेटिव्ह मार्किंग संदर्भामध्ये कमेंट्स करत होते की सर, या एक्झामला निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही? तर मित्रांनो, या एक्झाममध्ये जे आहे जे की निगेटिव्ह मार्किंग जे मित्रांनो नसणारी असेल, म्हणजे की निगेटिव्ह मार्किंग यासाठी नाही आहे. जर असलं असतं मित्रांनो, त्यांनी जे आहे पहिलंच आपल्याला एक्झामचा जो सिलेबस दिला आहे त्यामध्ये आपल्याला सांगितलं असतं. त्यामुळे निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेला नाही आहे. तुम्ही पूर्ण क्वेश्चन्स या ठिकाणी सोडवू शकता. त्यासोबतच अनेक विद्यार्थ्यांचे असे देखील कमेंट्स होत की सर, माझं अजूनही ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं नाही आहे, परंतु येत्या 2 महिन्यात 4 महिन्यामध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट होईल तेव्हा मी अर्ज करू शकतो का? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी त्यांनी सुरुवातीलाच मेन्शन केलेलं आहे की प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास उमेदवाराने संबंधित किमान शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजेच की याची 22 ऑक्टोबर शेवटची तारीख आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची, तर तुमची 22 ऑक्टोबरपर्यंत तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असणं आवश्यक आहे. त्यामुळे जर त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं नसेल किंवा त्यांचं ग्रॅज्युएशन येत्या 6 महिन्यात कंप्लीट होईल, येत्या 4 महिन्यात होईल, ते या ठिकाणी पात्र ठरणारे नाही आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन ऑलरेडी कंप्लीटेड आहे ते तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यांच्यासाठी लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या प्रकारची होती माहिती. जर या व्यतिरिक्त देखील तुमच्या मनात काही शंका किंवा डाऊट असतील तर मित्रांनो, खाली कमेंट बॉक्सवर कमेंट करून तुम्ही आम्हाला विचारू शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काही माहितीसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.